सध्या organza साडीची खूप फॅशन चालू होती. आता साडीपेक्षा ब्लाउजाची खूप फॅशन चालू आहे. सध्या organza ब्लाउजाच्या खूप छान छान अशा डिझाईन आलेल्या आहेत, तुम्ही पाहिल्याच असतील. पण मी आज तुमच्यासाठी खूप छान छान असे कॅटलॉग पीस ब्लाऊजचे घेऊन आले आहे. तर तुम्हाला अनेक व्हरायटीमध्ये ब्लाऊज बघायला मिळणार आहेत आणि सगळ्यात जास्त चालणारं ब्लाऊज म्हणजेच पफ स्लीव्समध्ये हे organza स्टाईल ब्लाऊज आहे. याच्यामध्ये तुम्हाला अनेक असे कलर बघायला मिळणार आहेत आणि ह्या फॅब्रिकमध्ये ब्लाऊज खूप सुंदर वाटतं आणि याचा अजिबात फुगा होत नाही किंवा हे आपल्याला टुचत नाही. हे ब्लाऊज खूप सॉफ्ट येतात आणि organza ही साडी किती रिच वाटते हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. खूप स्त्रियांकडे ही organza साडी असेल, त्यातच organza ब्लाऊज पण हे खूप सुंदर सुंदर डिझाईनमध्ये आलेलं आहे. तुम्हाला जर थ्री फोर स्लीव्समध्ये पाहिजे असेल त्याच्यात पण तुम्हाला मिळणार आहे. तुम्हाला लाँग स्लीव्समध्येच जास्त करून organza ब्लाऊज बघायला मिळणार आहेत. पण हे ब्लाऊज खूप सुंदर वाटतात. तुम्ही प्लेन साडीवर पण घालू शकता, तुम्ही सिल्क साडीवर पण हे ब्लाऊज घालू शकता. प्लेन साडीवर हे ब्लाऊज खरंच खूप सुंदर वाटतात आणि हे ब्लाऊज तुम्हाला ज्या प्राईसमध्ये हवे त्यापासून तुम्हाला स्टार्टिंग मिळणार आहे. तुम्हाला ह्या ब्लाउजांवर डस्की कलर खूप बघायला मिळणार आहे. फेंट कलर ह्या ब्लाउजांमध्ये खूप छान छान आहेत. डार्क कलर पण आहेत पण फेंट कलर पण आहेत. ज्यांचा डस्की कलर असेल त्यांच्यासाठी हे ब्लाऊज खूप असे छान ऑप्शन आहे. तुम्हाला जर छान अशा नवीन स्लीव्समध्ये ब्लाऊज हवे असतील ते पण आहे. तुम्हाला फ्रिलमध्ये पाहिजे असेल फ्रिलमध्ये पण आहे. पण जास्त करून पफमध्येच हे ब्लाऊज खूप सुंदर असे वाटत असतात. ज्यांची हाईट असेल त्यांना थ्री फोर स्लीव्स पण खूप सुंदर वाटतात. ज्यांची कमी हाईट आहे त्यांच्यासाठी पण उत्तम असं ऑप्शन दिलेलं आहे. तुम्हाला फ्रिलच्या अनेक अशा डिझाईन organza ब्लाउजामध्ये बघायला मिळणार आहेत आणि ज्यांना फ्रिलवाले ब्लाऊज आवडत नसतील त्यांच्यासाठी छान पफवाले शॉर्ट स्लीव्समध्ये पण ब्लाऊज बघायला मिळणार आहेत आणि जे लाँग आपली जी रेग्युलर साईज आहे त्याच्यात पण तुम्हाला स्लीव्ज भेटणार आहेत. आणि हे ब्लाऊज तुमच्या दोन ते तीन साडीवर बसणारच आहेत, कारण याच्यामध्ये पूर्ण दोन ते तीन कलरमध्ये हे ब्लाऊज येतं. पूर्ण ब्लाऊज तुम्हाला प्लेनमध्ये खूप कमी बघायला मिळतील. तुम्हाला बाकी प्रिंटमध्ये त्याच्यात पण हे ब्लाऊज बघायला मिळणार आहेत. आणि प्रिंटमध्ये घेतले तर याचा फायदा असा आहे की हे दोन तीन साडींवर मॅच होणार आहे. जर पूर्ण प्लेन घेतलं तर तुम्हाला ते मोजक्याच साडींवर घालता येणार आहे. बट हे ब्लाऊज खूप रिच असं लुक देत असतं आणि सध्या organza ब्लाउजाची खूप फॅशन चालू आहे. साड्यांची पण खूप फॅशन चालू आहे. साड्यांच्या पण नवनवीन डिझाईन आलेल्या आहेत, त्याप्रमाणेच ब्लाउजांच्या पण आता नवनवीन डिझाईन आलेल्या आहेत. तुम्ही ॲमेझॉन फ्लिपकार्टला पण हे ब्लाऊज चेक करू शकता. तुम्हाला छान या ऑफरमध्ये मिळणारे ब्लाऊज आहेत. आणि असं नाही आहे की हे ब्लाऊज तुम्ही फक्त organza साडीवरच घालू शकतात. हे ब्लाऊज तुम्ही डिझायनर, नेटवाली साडी, सिंथेटिक, प्लेन साडी सगळ्या साड्यांवर हे ब्लाऊज मॅच होणारे आहेत. याचं नाव फक्त organza आहे, कारण हे organza फॅब्रिकमध्ये हे ब्लाऊज आपल्याला बघायला मिळतं.
तर तुम्ही हे कोणत्या पण साडीवर घालू शकतात. फक्त तुम्ही ते साडीचं कॉम्बिनेशन बघून हे ब्लाऊज घाला आणि ऑर्गेन्झावर पण तुमच्याकडे जर साडी असेल तर त्या साडीवर पण हे ब्लाऊज मॅच होणार आहे अगदी. सो ह्या तुमच्यासाठी काही मी छान छान डिझाईन घेऊन आली होती, तर तुम्हाला ह्या नक्की आवडतील. आणि जर तुम्हाला ह्यांच्या ब्लाउजांच्या लिंक पाहिजे असतील तर मी नक्की माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या सगळ्या लिंक टाकणार आहे, तुम्ही एकदा चेक करून घ्या. आणि ज्यांना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुमच्यासाठी असेच छान छान व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि हे सगळे व्हिडिओ तुम्हाला खूप मदतीचे होणार आहेत. सो प्लीज चॅनलला एक लाईक, शेअर आणि कमेंट करा. सो व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून आभार. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.